श्री स्वामी समर्थ. कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ. श्वास तू अन ध्यास तू, या भक्ताला लागलेली आस तू. स्वामी राया, सुरुवात तू आणि शेवट फक्त तूच. सद्गुरूंना जे आवडते ते करणे आणि न आवडते ते सोडणे म्हणजे गुरुसेवा. महाराजांना काय आवडते? नामस्मरण, कोणत्याही परिस्थितीत समाधान, नेहमी गोड वाणी, आपल्या चांगल्या वागण्याने लोक जोडण्याची कला. महाराजांना काय नाही आवडत? ढोंग, आळस, अभिमान, परनिंदा एवढं सांभाळावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींना आपण जेव्हा तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्याच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ते स्वामी इच्छानुसार स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. स्वामी म्हणतात, जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचं आहे की जिंकाल तर आवरता आलं पाहिजे आणि हरला तर सावरता आलं पाहिजे. अडचणीकडून हरू नका. झऱ्यातून एवढं मधुर संगीत ऐकायला मिळालं नसतं जर त्यांच्या मार्गात दगड आले नसते. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धन दौलत आहे. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे.
दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समई आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशा घरातच ईश्वराची जागृत मूर्ती आहे. अशी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका, विवेकी हो. प्रपंच सोडून प्रपंच करून परमार्थ कराल, तेणे तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ करायला तर तुम्ही विवेक व्हाल. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, जो तुम्हाला हक्काने बोलवतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलावणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तू तुला एकटे होऊ देणार नाही. मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातली इच्छा व्यक्त करायची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच श्री स्वामी समर्थांच्या सोबत व्यक्त करावी. ज्या दिवशी कुठलीही समस्या तुझ्या आयुष्यात उद्भवते त्याच दिवशी तीच समाधान देखील जन्म घेते. म्हणूनच कुठल्याही समस्येला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एकटे चालला म्हणून तुमची वाट चुकीची आहे असं नाही. कदाचित तुम्ही निवडलेल्या वाटेवर उद्या जग चालू शकते. तुम्ही सत्याच्या मार्गानेच पुढे जा, मी सदैव तुमच्या मागे असेन. स्वामी म्हणतात, ज्या गोष्टी आपल्याला सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकवतात. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्याच सुख आणि दुःखात धावून जात असते. जसं गुरुविना ज्ञान मिळू शकत नाही, तसंच निंदकाशिवाय माणूस जीवनात प्रगती करू शकत नाही. एक ओढ आहे स्वामी भेटीची, विश्वास आहे एक दिवस नक्की पूर्ण होईल.
घेता येईल तेवढे घ्या, तळ तळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना दुखवू नका. ध्यानी ध्यास मनी आस, सदैव आहे तुमचा भास. दूर असो की आसपास, चिंतन जपतो तुझिया नामाचा प्रवास. श्री स्वामी समर्थ. कोणाची किंमत करायची असेल तर ती व्यक्ती जिवंत असतानाच करावी. मृत्यूनंतर तर शत्रूचे सुद्धा डोळे भरून येतात. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराजच घेतात. आणि जो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याचीही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच पु तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती असते. स्वामी म्हणतात, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल. स्वामी म्हणतात, कुणाच्या सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाहीत. स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त नामस्मरण करा, बाकीचे मी बघतो. ओम श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.